नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकार या जमिनी परत करणार, अर्ज कुठे करायचा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकार या जमिनी परत करणार, अर्ज कुठे करायचा? पहा, राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्ज फेडण्यात अडचणी आल्याने त्यांच्या जमिनी हे सरकारच्या ताब्यात गेल्या होत्या. मात्र आता या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतला आहे. ज्यांनी बारा वर्षाच्या कालावधीत आपले कर्ज हे पूर्ण परतफेड केले आहे त्या मूळ मालकांना त्यांची जमीन परत मिळणार आहे. मात्र काही अटी पाळाव्या लागणार आहेत. बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीसनुसार कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आकारपड जमिनी पुन्हा मिळवता येतील यासाठी जमिनीची मूळ मालकी सिद्ध करून तहसीलदाराकडे अर्ज करावा लागेल. महत्त्वाचे म्हणजे या अर्जासाठी एक विशिष्ट मुदत ठरवली आहे. तहसीलदाराकडून नोटीस मिळाल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. जर नव्वद दिवसानंतर अर्ज केला तर त्या अर्जावर विचार केला जाणार नाही, असेही या ठिकाणी स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, पाच टक्के नजराणा भरावा लागेल. शेतकऱ्यांना जमीन परत घेण्यासाठी एकूण बाजार मूल्याच्या पाच टक्के नजराणा म्हणजे शुल्क या ठिकाणी भरावे लागणार आहे. हे शुल्क भरल्यावरच जमीन परत मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रक्रियेचे बारकाईने पालन करावे असे आवाहन महसूल प्रशासनाने केले आहे. बघा, जमीन परत मिळाल्यावर काही बंधने लागू असणार. सरकारने जमिनी परत देण्याचा निर्णय घेतला असला तरी काही महत्त्वाच्या अटी लागू राहतील. त्या पुढीलप्रमाणे आहेत. बघा, पहिलं आहे जमिनीची विक्री किंवा हस्तांतरण पुढील दहा वर्षापर्यंत करता येणार नाही. ही जमीन मिळाल्यानंतर सलग पाच वर्ष अकृषक म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर वापरांसाठी बदलता येणार नाही. तिसरं आहे, या कालावधीत जमिनीची मालकी कायम शेतकऱ्यांजवळ राहील, मात्र त्यावर कुठलीही व्यावसायिक किंवा इतर विक्री प्रक्रिया करता येणार नाही. बघा, आकारपट जमीन म्हणजे काय? राज्य सरकारने शेतकऱ्यांना विहीर बांधकाम, सिंचन आणि शेती विकासासाठी कर्ज पुरवठा केला होता. मात्र अनेक शेतकऱ्यांनी हे कर्ज मुदतीत फेडू न शकल्यामुळे त्यांच्या जमिनी सरकारच्या मालकीत जमा झाल्या. त्या जमिनी सरकारने आकारपड म्हणून घोषित करून एका रुपया नाममात्र दराने लिलावाच्या माध्यमातून ताब्यात घेतल्या होत्या. परिणामी हजारो शेतकऱ्यांचे मालकी हक्क रद्द झाले होते.
या नवीन निर्णयामुळे त्या शेतकऱ्यांना व त्यांच्या वारसांना जमिनीचा हक्क पुन्हा मिळण्याची संधी मिळाली आहे. मात्र यासाठी प्रत्येकाने जमिनीचा मालकी हक्क दर्शवणारे पुरावे सादर करणे आवश्यक आहे. बघा, अर्ज प्रक्रियेची पद्धत कशी असणार आहे. एक आहे तहसील कार्यालयातून मिळालेली नोटीस वाचून लगेच तयारी सुरू करावी. दुसरं आहे जमिनीचा सातबारा उतारा, फेरफार नोंद आणि कर्जफेडीची कर्जफेडीची पावती अशा सर्व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी. तिसरं आहे नोटीस मिळाल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत तहसीलदाराकडे अर्ज सादर करावा. मग या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्याचे पुन्हा स्वतःच्या जमिनीवर मालकी हक्क प्रस्थापित होतील. मात्र मुदतीत अर्ज आणि नियमांचे पालन न केल्यास या सवलतीचा लाभ मिळणार नाही. हे देखील या ठिकाणी तितकंच महत्त्वाचं आणि लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. राज्य सरकार आता या जमिनी परत करणार. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.